अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीवरून राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. या नगरपंचायतीच्या सतरा जागा बिनविरोध निवडून आल्या होत्या. मात्र नगराध्यक्षपदासाठी माजी आमदार राजन पाटील यांच्या सून प्राजक्ता पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आला आहे. याबाबत आपण न्यायालयात दाद मागणार असल्याची भूमिका उज्वला थिटे यांनी घेतली आहे. उज्वला थिटे अपील दाखल करण्यासाठी सोलापूर न्यायालयात दाखल झाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हे देखील त्यांच्यासोबत आहेत. राजन पाटील म्हणाले होते की मी अर्जावर हरकत घेणार नाही. मग नगराध्यक्ष पदासाठी डमी उमेदवार त्यांनी भरायला लावला. तो अर्ज केवळ उज्वला थिटे यांच्या अर्जाला आक्षेप घेण्यासाठी दाखल करण्यात आला होता, असं देखील उमेश पाटील म्हणाले. सरस्वती शिंदे यांचा अर्ज वैध ठरला होता, मग त्यांनी अर्ज माघार घेण्याआधीच जल्लोष का केला, असा सवाल देखील पाटील यांनी उपस्थित केला आहे. सगळे बेधुंद झाले होते, गाव आनंदात बुडालं होतं, हे सगळं षडयंत्राचा भाग होता असं उमेश पाटील म्हणाले. मला वाचवा असं म्हणून राजन पाटील हे अजित पवारांच्या पायावर लीन झालेत. त्यांना माहीत आहे की अजित दादांचा कोप झाला तर काय होईल. माफ करायचं की नाही आमच्या नेत्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही मात्र माफ करणार नाही, असा इशारा यावेळी उमेश पाटील यांनी राजन पाटील यांना दिला आहे.